नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभा दोनशे चोपन्न अनुसूचित जाती राखीव मतदारसंघाचे महायुतीचे भाजपचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अकलूज येथे देशाचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची जाहीर सभा संपन्न झाली. यावेळी लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्यावर प्रेम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांसह हजारोंच्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपचे माळशिरस तालुका संयोजन प्रमुख तथा भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी केले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे प्रांतिक सदस्य, सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा भाजपचे माळशिरस तालुका समन्वयक के के पाटील बोलताना म्हणाले.
आज विधानसभेच्या निवडणुकीचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारासाठी विजय चौकातल्या या सभेसाठी उपस्थित सर्व सन्माननीय मंच, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, खरं तर नेहमी निवडणूक येते, निवडणुकीमध्ये प्रचार असतोय, रणधुमाळी असते आणि आपण बघतो मतदान कशा पद्धतीने होतं. परंतु ही पहिली निवडणूक असेल या तालुक्यात की या तालुक्यामध्ये जनता एका बाजूला आहे आणि नेते एका बाजूला आहे. ही पहिली निवडणूक आहे की जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे आणि याचं कारण आहे, त्याचं कारण आहे रामभाऊ. कारण रामभाऊनी गेले पाच वर्षामध्ये सर्वसामान्य माणसांसाठी जे काम केलंय, छोट्या मोठ्या माणसाला कुठली चिठ्ठी वशिला काही न विचारता, पक्ष गेल्या निवडणुकीत मला मत दिलंय नाही दिलंय काही न विचारता जे त्याचं काम केलंय आणि फोनवर लगेच कॉन्फरन्समध्ये घेऊन पुढं काम मार्गी लावलंय, त्यामुळं सर्वसामान्य माणूस अतिशय खुश आणि समाधानी आहे. खरं तर ज्यावेळेस सुरुवातीला निवडणूक म्हटले की लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तर हजाराचं मताधिक्य विरोधी बाजूला असल्यामुळं विधानसभा काही यावेळी आपल्याला जुळणार नाही असंच वाटत होतं, परंतु फॉर्म भरेपर्यंत ही स्थिती वाटत होती. परंतु फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळी फिरायला सुरुवात झाली आणि त्यावेळी मात्र सगळ्या गावांमध्ये फिरताना एक जाणवलं की सर्वसामान्य माणूस रामभाऊवर खुश आहे. कारण माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये वर्षानुवर्ष नव्हे पिढ्यान पिढ्या दुष्काळ होत होता.
म्हणजे पाण्याचा तर होताच होता, परंतु निधीचाही दुष्काळ होता. कामच झालेली नव्हती वरच्या भागांमध्ये आणि त्या सगळ्या भागांना न्याय द्यायचं काम रामभाऊने केलेलं आहे. त्या सगळ्या गावांना कोट्यवधीचा निधी द्यायचं काम रामभाऊने केलेलं आहे. आणि म्हणूनच सर्वसामान्य माणूस जात धर्म याच्या पलीकडे जाऊन रामभाऊंबरोबर उभा राहिलाय. ही अतिशय चांगली आणि महत्वाची गोष्ट आहे, कारण ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. परवा कायम भावी पंतप्रधान म्हणून ज्यांचा वारंवार उल्लेख होतो ते पवार साहेब म्हणाले की मला महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा. खर तर साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते आणि दोन हजार नऊ ला आपल्या इथेही खासदार होते, परंतु ह्या भागात त्यांनी खासदार असताना काय केलं? त्यांनी मुख्यमंत्री असताना फक्त बारामतीचा चेहरा चांगला करण्याचा प्रयत्न केला. अशी काय बारामती लांब होती, मध्ये एक नदीच होती, तिथली एखादी एम I D C इकडे एक एम I D C करायला पाहिजे, तिथे एवढं शैक्षणिक संकुलन उभा केलं, इथे एक शैक्षणिक संकुलन माळशिरस तालुक्यात उभा करायला पाहिजे होतं. तिथं एवढं कृषी विज्ञान केंद्र जर उभा केलंय माळेगावला, इथं एखादं कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांसाठी उभा करायला पाहिजे होतं. परंतु तुम्ही शेजारच्याच तालुक्यामध्ये, तुमच्याच पक्षाच्या तालुक्यामध्ये तुम्ही काहीच केलं नाही. नाही नाही तुम्ही खासदार असताना ह्या मतदारसंघात काहीच केलं नाही. तुम्ही म्हणाल होता की मी खासदार असताना तालु या मतदारसंघातले सगळे पाण्याचे प्रश्न मी सोडवणार, एकही पाण्याचा प्रश्न राहणार नाही. परंतु दुर्दैवानं एक थेंबही पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही आणि निधीही दिला नाही या तालुक्यात. आणि तुम्ही काय म्हणता मला महाराष्ट्राचा चेहरा बदल? ह्या वयात ज्यावेळी संधी होती त्यावेळी तुम्ही काहीच काम केलं नाही. ज्यावेळी केंद्र आणि राज्य वेगवेगळ्या योजना आखताय, घरकुल असेल, शौचालय असेल, रेशन असेल, गॅस सिलेंडरची मोफत योजना असेल, या सगळ्या योजना बघताना जात बघितली जात नाही, धर्म बघितला जात नाही, काही बघितलं जात नाही. जो पात्र आहे त्या प्रत्येकाला त्या निधीचा, त्या योजनेचा लाभ द्यायचा प्रयत्न केलाय. अहो कोट्यवधी घरकुलं देशभरामध्ये झाली. आता येत्या पाच वर्षामध्ये तीन कोटी घरकुलं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. आता माणसं मिळत नाहीत घरकुलांसाठी. ओबीसी साठी आता विशेष घरकुल योजना आली होती, एकही पात्र माणूस मिळायला तयार नाही. एवढे योजना पूर्ण होत आली. बर. आणि ह्या सगळ्या योजना महाराष्ट्रामध्ये राबवत असताना देवेंद्र फडणवीस यांनी महायुती सरकारनं एकनाथ शिंदेजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली ज्या योजना ह्या महाराष्ट्रामध्ये अडीच वर्षात राबवल्या, हा महाराष्ट्र पुढे चाललाय, वेगानं पुढे चाललाय. सगळ्या योजना परत परत रिपीट मी करणार नाही, पण घरकुल योजना असो, लाडकी बहीण योजना अशी आहे की ज्या योजनेनं क्रांती केली आहे. पूर्वी पुरुषांनी सांगितल्यावर महिला मत देत होत्या, परंतु आता खेडेगावात प्रत्येक ठिकाणी महिला सांगतायत की आम्ही कमळालाच मतदान करणार आहे. आमच्याकडे एक ड्रायव्हर आहे पिलीवचा, मुस्लिम आहे, त्याने मला एक व्हिडिओ, त्याचा ऑडिओ रेकॉर्ड त्याचा फोन केला, तर म्हटलं माझ्या सासूबाई अकलूजला राहतात आणि त्यांना फोन केला होता. म्हटलं मी त्यांचं मला त्याने ऐकून दाखवलं की त्या तिकडून सांगतायत किसी भी हालत में कमल को ही फूल वोट देना.
आणि हा म्हणतोय अरे ऐसे कैसे करेंगे हम, ऐसे नाही नाही नाही, किसी भी हालत में कमल को वोट देना. म्हणजे सामान्य माणसाने निवडणूक हातात घेतली. आणि विशेषतः सर्वत्र महिलांचा जो उत्साह दिसतोय ना, तो काही अवर्णनीय उत्साह आहे. एवढा उत्साह महिलांमध्ये पहिल्यांदा पाहतोय की सगळ्या महिलांनी ठरवलंय की लाडक्या भावालाच मतदान करायचं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं. खरं तर रामभाऊ म्हणजे कामाचा माणूस, हे काय मी सांगायची गरज नाही, पण रामभाऊला निवडून आणणं किंवा रामभाऊला आमदार करणं हे रामभाऊची गरज नाही. रामभाऊला पार्टी कुठे नाही आमदार करेल, रामभाऊला आमदार करणं ही रामभाऊची गरज नाही. तर रामभाऊ सारखा एक कर्तबगार माणूस, कामाचा माणूस आमदार करणं ही तुमची माझी गरज आहे, ह्या तालुक्याची गरज आहे, ह्या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांची गरज आहे की रामभाऊ आमदार झाले पाहिजे. खरं तर कित्येक प्रश्न आहेत छोटे मोठे, म्हणजे होलार समाज असेल, नंदीवाले समाज असेल, या समाजाला अजूनही जाती दाखले मिळत नाही, आजही जातीचे दाखले मिळत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये हे वंचित लोक आहेत, खूप लोक आहेत. म्हणजे होलार समाजासाठी महामंडळ झालं, हे सगळ्याचा अभ्यास समी अभ्यास आयोग स्थापन करायचा. तसंच नंदीवाले समाजाची ती स्थिती आहे, ते तर असं भटकंती करणारा समाज आहे, त्याच्या तर कुठेच नोंदी सापडत नाहीत. त्याच्यासाठी सुद्धा हे करावं लागेल आणि हे काम रामभाऊच करू शकतात. यासाठी असाच कर्तबगार माणूस रामभाऊ सारखाच आमदार होणं याची खूप गरज आहे. आणि मी तालुक्यामध्ये सगळीकडेच फिरलोय, म्हणजे पश्चिम भागातही फिरलोय आणि पूर्व भागातही फिरलोय. काही जणांना वाटत असेल आता इथं की पश्चिम भागामध्ये काय होईल, काळजी करू नका. लोक रामभाऊने केलेल्या कामाला जागी आहेत, लोक जात धर्माच्या पलीकडे गेलेत. त्यांच्या गावामध्ये कोट्यावधी निधी आलाय, प्रत्येक गावाला किमान चार पाच चार पाच दहा पंधरा वीस कोटी निधी आलाय. त्यामुळे हे सगळे लोक कामाच्या माणसाच्या पाठीमागे उभा राहणार आहेत आणि जात आणि धर्म सगळं सोडून लोक जनता जनता रामभाऊच्या बरोबर आहे. कुठल्याही गावात जावा, अगदी पठाण वस्ती घ्या, मी पठाण वस्तीसाठी आग्रह केला हे काम झालं पाहिजे. सगळे पूल रामभाऊन घेतले, तिथले सगळे रस्ते घेतले, तिथले ग्रामपंचायतीचं सुद्धा सगळं काम घेतलेलं आहे, रामभाऊन केलेलं आहे केलेलं आहे. आणि कितीतरी पाणी अडवायची काम असतील ते सुद्धा झालेले आहेत, घरकुल झालेले आहेत. आणि अशा खूप योजना आहेत. पाणी अडवण्याची योजना असतील, छोटे मोठे बंधारे असतील, वेगवेगळे, म्हणजे आमच्या गावाला सुद्धा असा बंधारा एक केलेला गावाजवळ चिटकून की आमच्या गावाला कधीच पाण्याचा प्रश्न इथून पुढे पाणी भेडसावणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने काम करणाऱ्या माणसाबरोबर आपण राहिलं पाहिजे. आणि अजून एक सांगतो, म्हणजे मला जाणवलेली गोष्ट आहे, म्हणजे खरं तर अकलूजमध्ये तुम्हाला माहिती आहे, म्हणजे मी पण तीस वर्ष झालं राजकारणात आहे. गाडी घेऊन आपल्याच गाडीतनं बोलायचं, जवळ कुणीच माणूस उभा राहत नव्हता, लांबून कुणीतरी ऐकायचं, तेही कुणीतरी बघतंय का असं वाटायचं. परंतु आता मात्र अकलूजमध्ये क्रांती झाली. अकलूजमध्ये सगळीकडे लोक तयार झाले.
एवढे लोक तयार झाले की सगळ्या लोकांचे फोन आहेत, सगळ्या लोकांचे निरोप आहेत की आम्ही ह्यावेळी लाडक्या बहिणींच्या लाडक्या भावाच्या पाठीमागे उभं राहणार आहे, आम्ही रामभाऊच्या पाठीमागे उभं राहणार आहे, आम्ही भाजप सेना युतीच्या पाठीमागे उभा राहणार आहे. आणि खात्रीने सांगतो की येत येणार सरकार हे भाजप महायुतीचं सरकार आहे आणि त्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा रामभाऊ आमदार होणार आहेत. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, पहिली टर्म होती ठीक आहे, पण दुसऱ्या वेळी प्रमोशन होणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी रामभाऊच्या पाठीमागे उभं राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.